नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 news. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ करण्याचं माझं एकमेव कारण हे आहे की देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये जे काही वक्तव्य केलेलं आहे आणि जे बाबासाहेबांच्या संदर्भात म्हणजे त्यांनी एक प्रकारे अपमानच केलेला आहे, कारण की त्यांची जी काही बोलण्याची शैली होती किंवा जी काही पद्धत होती, आता ते जरी किती म्हणत असले की काँग्रेसने माझं जे काही म्हणणं आहे ते तोड मरोड के पेश किया आहे किंवा काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला असं त्यांचं म्हणणं असलं तरी तसं अजिबात नाही आहे. कारण ती 10-11 सेकंदाची जी क्लिप आहे तिच्यामध्ये त्यांचे हातवारे, त्यांच्या बोलण्याची स्टाईल, त्यांची जी काही पद्धत आहे तीच अशी आहे की तिच्यामध्ये दिसून होतं की अमित शहांना नेमकं म्हणायचं काय आहे. आणि अमित शहा ज्या पद्धतीने बाबासाहेबांचं नाव घेत होते, म्हणजे आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, हे अशा पद्धतीचं बोलणं म्हणजेच बाबासाहेबांचा एक प्रकारे अपमान आहे. बाबासाहेबांना आम्ही एकेरी आंबेडकर असं नावाने कधी म्हणजे त्यांचा उच्चार करत नाहीत. बाबासाहेब हेच आम्ही वापरतो, बाबासाहेब आंबेडकर हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि त्यांना आंबेडकर म्हणणे किंवा काही लोक आहेत जे आंबेडकर म्हणतात, म्हणजे त्यात काही जास्त वावगंही नाही, परंतु ते बोलण्याची जी काही पद्धत असते किंवा जे काही टोन असतो त्यावेळेस जो व्यक्ती बोलतोय त्यावेळेस तो आंबेडकर नाव हे ज्या पद्धतीने उच्चारतो आणि त्याचा जो टोन असतो त्यावरून लगेच लक्षात येतं की याला नेमकं म्हणायचं काय किंवा याचा उद्देश काय आहे. तर अमित शहा आता त्यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलेला आहे आणि त्या खुलाशामध्ये त्यांनी काँग्रेसवरच जास्तीत जास्त आपला वेळ घालवला आहे. मित्रांनो, मला असं म्हणायचं की भारतीय जनता पक्ष किंवा काँग्रेस किंवा बाकीचे इतरही पक्ष, त्यात RPIचे अनेक गट तट आले, बरेचसे इतर पक्ष आहेत ते आलेत, वंचित आघाडीही आली, याच्याशी सर्वसामान्य आंबेडकरी जनतेला फार काही देणं घेणं आहे असं मला तरी वाटत नाही. मतदानापुरतं ते त्या पक्षापुरतं आपण बोलतो किंवा एखाद्या वेळी त्या नेत्यांच्या संदर्भात आपल्याला थोडीशी सहानुभूती असते, त्यामुळे आपण त्या पक्षाकडे आकर्षिले जाऊ शकतो, हा भाग वेगळा. परंतु RPIचे इतके गटतट झालेले आहेत, अनेक संघटना दररोज अनेक जण स्वतःच्या संघटना स्थापन करत आहेत, त्यामुळे आंबेडकरी समाज हा विखुरलेला आहे आणि तो एकत्रित होण्याची शक्यता आता जवळपास मावळलेली आहे. परंतु आंबेडकरी समाज हाच इतर वेळी नसला तरी बाबासाहेबांच्या संदर्भात कुठे काही अशा प्रकारचं वक्तव्य आलं किंवा काही घटना घडली, संविधानाच्या संदर्भात कुणी काही बोललो, किंवा एकंदरीत जे काही आमच्या देशाचं बाबासाहेबांचे जे योगदान आहे देशांच्या प्रती, त्या प्रतिकांच्या संदर्भात जरी कोणी काही बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी मात्र हा आमचा समाज पूर्ण एका मताने एका रस्त्यावर उतरतो, हे आपण नेहमीच वारंवार पाहत आलेलो आहोत. तर सांगायचा मुद्दा असा की अमित शहाला काय गरज होती बरं हे सगळं करण्याची आणि हे सगळं बोलण्याची? आणि तुम्ही हे आंबेडकर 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 करण्यापेक्षा जर तुम्ही इतक्या वेळेस देवाचं नाव घेतलं असतं तुम्हाला 7 पिढ्या तुमच्या स्वर्गात. तर मला एक यावर बोलावंसं वाटतं की अमित शहाजी, तुमच्या ज्या काही हे स्वर्ग नरकच्या संकल्पना आहेत किंवा जे काही तुम्ही म्हणण्यापेक्षा तुमच्या ज्या काही ग्रंथामध्ये असं हे लिहून ठेवलेलं आहे, सांगून ठेवलेलं आहे, तुमच्या त्या ऋषीमुनींनी जे काही म्हटलेलं आहे आणि जे काही थोतांड आहे, म्हणजे अक्षरशः म्हणजे स्वर्ग नर्क हे एक स्वर्ग आणि नर्क ह्या ज्या गोष्टी आहेत हे एक थोतांड आहे. थोतांडाच्या पलीकडे काहीही नाही. म्हणजे तुम्हाला स्वर्गाची आस दाखवून गंडवण्यात येत आहे प्रत्येकाला, हे लपून राहिलेलं नाही, हे त्रिवार सत्य आहे. भगवान बुद्धांनी ते सांगितलेलं आहे की तुम्हाला जे काही करायचं आहे ते या धर्तीवर इथंच करायचं आहे. स्वर्गात तुम्ही चांगलं काम केल्यावर स्वर्गात जाणार किंवा वाईट काम केल्यावर नरकात जाणार, हे कोणी पाहिले? कोण त्या स्वर्गात आणि नरकात जाऊन परत आलेला आहे आणि ज्यांनी सांगितलं की असं असं इथं इथं घडलेलं आहे? या काहीतरी मनगडंत कल्पना आहेत ज्या काही ह्या अनेक धर्मशास्त्राच्या मधून त्या बाहेर आलेल्या आहेत, थोतांड आहेत त्या एक प्रकारे, याच्यामध्ये सच्चाई अशी काहीही नाही. पण अमित शहांना हे का दाखवायला वाटलं की तुम्ही इतक्या वेळेस जर नाव घेतलं असतं तर तुम्ही स्वर्गात गेला असतात? तर स्वर्गात खरंच चांगलं असेल आणि स्वर्गात जाण्याने सर्वांचं कल्याणच होतं तर आपण का थांबलात अमित शहाजी इथं? आपण का नाही जात स्वर्गामध्ये? आणि आपण म्हणजे इतक्या वेळ तुम्ही आंबेडकर आंबेडकर म्हटले तर नसतं म्हणायचं ना तुम्ही आंबेडकर आंबेडकर. तुम्ही एखाद्या देवाचं नाव त्यावेळेस घ्यायचं असतं आणि तुम्ही सदैव स्वर्गात जायला पाहिजे. आमची तर अशी इच्छा आहे की तुम्ही सदैव स्वर्गात जायला पाहिजे. तुम्हाला घेण्यासाठी एखादं पुष्पक विमान, जसं की म्हणजे ह्याच भटांनी किंवा बामणांनी लिहून ठेवले की संत तुकाराम महाराजांना घेऊन जायला एक विमान आलं होतं, तर स्वर्गातून विमान आम्ही या डोळ्याने पाहण्यासाठी आता उत्सुक झालेलो आहोत की अमित शहा यांना स्वर्गात घेऊन जाण्यासाठी कुठलं विमान कधी येतं आहे. आणि अमित शहानी आता या देशामध्ये किंवा ह्या जगामध्ये म्हणजे पृथ्वीवर राहण्याची काही इतकी गरज उरलेली नाही. त्यांचं काम झालेलं आहे, त्यांनी 10 वर्ष सत्ता उपभोगलेली आहे, ते गृहमंत्री राहिले, त्यांनी काय काय म्हणजे दिवे लावलेत हे आपण सर्व पाहत आहोत. तर त्यांनी खूप देशाची सेवा केली, आता त्यांनी स्वर्गात जावं आणि स्वर्गात जाऊन तिथे म्हणजे एकदम आरामात सुखाने आणि आनंदात राहावं, त्यांनी एवढं जर पुण्य केलेलं असेल तर.
तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हा आहे की हे जे काही लोक आहेत किंवा संघी प्रवृत्ती जी आहे, म्हणजे RSSच्या विचारधारेचे जे काही लोक आहेत ते इतके म्हणजे सडलेल्या सडक्या विचारसरणीचे लोक आहेत किंवा त्यांची बुद्धी एवढी भ्रष्ट झालेली आहे की तेव्हा आपण काय बोलतो आणि कशा पद्धतीने बोलतो आणि आपल्या बोलण्याने कुणाला काही त्रास होईल का किंवा लोकांच्या भावना म्हणजे यामुळे आहत होतील का, याचा काही यांना देणं घेणं नसतं. आता अमित शहांना टार्गेट करायचे काँग्रेसला आणि काँग्रेसवाल्यांना टार्गेट करायचं सध्याच्या विद्यमान सरकारला, तर यांच्या भांडणामध्ये तुम्ही महापुरुषांना का आणताय हा माझा मूळ आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि खरं तर भारतीय जनता पक्षाकडे सांगण्यासारखं काहीच नाही, कारण ते मग ते वारंवार इतिहासामध्ये जातात. मग काँग्रेसने बाबासाहेबांच्या संदर्भात असं केलं, काँग्रेसने बाबासाहेबांना खूप त्रास दिला, त्यांना निवडणुकीमध्ये पाडलं, त्यांना म्हणजे संविधान सभेमध्ये येण्यासाठी मज्जाव केला होता. आता मला इथं सांगायला एक म्हणजे हरकत नाही की ज्या सरदार पटेल यांचा भारतीय जनता पक्ष उदो उदो करते आणि नेहरू कसे पटेलांच्या विरोधात होते आणि नेहरूंनी काय काय केलं पटेलांनी म्हणजे पटेलांच्या विरोधामध्ये, आणि भारताचे पहिले पंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल हेच झाले असते, परंतु गांधीजींनी कशा प्रकारे नेहरूंना पुढे केलं हे सगळं त्यांचं म्हणजे चालू असतं. परंतु मला यातून एक म्हणायचं की ह्याच सरदार वल्लभभाई पटेल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल काय बोललेलं आहे हे या भाजपवाल्यांना माहीत नाही का? मग ज्यावेळेस ते टार्गेट म्हणजे नेहरूंना करतात, म्हणजे मला काही काँग्रेसची ते बाजू घ्यायची नाही किंवा मी काही काँग्रेसचा सदस्य वगैरे अशातला भाग नाही, परंतु मला यांचा हा खोटारडेपणा उघड करायचा आहे की तुम्ही नेहरूंवर तुम्हाला काय टीका करायची करा, तुम्ही बाकीच्या लोकांवर काय काँग्रेसला कुठं तुम्हाला हे करायचं ते करा, परंतु असं करताना तुम्ही महापुरुषांचा अपमान करणं हे अजिबात, आणि त्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव बाबासाहेबांचा उल्लेख जर तुम्ही अशा पद्धतीने करत असाल तर तुम्हाला मग रस्त्यावर येऊन लोक काय करतील हे म्हणजे सांगता येत नाही. आंबेडकरी समाज हा नेहमीच आक्रमक असतो, आपल्या एक प्रकारे ते महामानव आहेत आणि ते मुक्तिदाता आहेत, त्यामुळे तुम्ही बाबासाहेबांच्याबद्दल तर बोलूच नाही. आता याच सरदार वल्लभभाई पटेल यांनी घटना समितीमध्ये बाबासाहेबांना म्हणजे आम्ही प्रवेश देण्यासाठी जे काही दरवाजे होते ते दरवाजे तर सोडा, परंतु आम्ही खिडक्याही बंद करून टाकले तर असं सरदार वल्लभभाई पटेल म्हणाले होते बाबासाहेबांच्याबद्दल. तर तुम्ही जाणीवपूर्वक ते सरदार वल्लभभाई पटेलांचं म्हणजे बाजूला ठेवता आणि नेहरूंनी कसं त्रास दिला, काँग्रेसने कसं त्रास दिला हेच तुम्ही सातत्यानं म्हणत असता. ते तुमचं ते म्हणजे तुम्ही जे काही करत आहात ते तुमच्या फायद्यासाठी आहे, परंतु तुमच्या फायद्यासाठी तुम्ही बाबासाहेबांचा जर अशा प्रकारे अपमान केला, अवमान केला, करण्याचा प्रयत्न जरी केला तर मात्र तुमची खैर नाही हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. मग तुम्ही देशाचे गृहमंत्री असा, तुमच्या हातात CBI, ED, income tax असो, गोरगरीब लोकांना काही देणं घेणं नाही ते ED, CBIचं आणि ते इन्कम टॅक्सचं.
आम्ही रस्त्यावर उतरून तुमचा निषेध आणि तुम्ही तुमच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरूच, चक्का जाम करू, रस्ते बंद करू. यापुढे जर तुम्ही अशा काही प्रकारच्या म्हणजे गोष्टी केल्या तर अमित शहा यांना आता म्हणजे खरं तर आमचे अनेक अनेक गाणे बाबासाहेबांवर आहेत, त्यामध्ये बाप तो बाप रहेगा हे गाणं आहे. आणि मला वाटतं बाबासाहेबांच्याबद्दल आपण काही जे काही बोललो किंवा अनावधानाने तर म्हणता येणार नाही, परंतु ती त्यांनी मुद्दामून चूक केली, बाबासाहेबांची अवहेलना करण्याचाच त्यांचा मानस होता. तर अमित शहा यांना मात्र हे कळून चुकलं असेल की बाप तो बाप ही रहेगा, म्हणजे बापाला तुम्ही छेडाल तर तुमची गत काय होईल. लगेच तुम्हाला पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि तुम्हाला तातडीने मग तुम्ही जसं संसदेमध्ये आंबेडकर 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 म्हणत होते, तर पत्रकार परिषदेत मात्र तुम्ही वारंवार बाबासाहेब बाबासाहेब असा उल्लेख करायचे. यावरून अमित शहा यांना कळून चुकलंय बाबासाहेबांचं म्हणजे नाव इतकं काही हे नाही, ते हे म्हणजे फॅशन नाही ते बाबासाहेबांचं नाव घेणं, ते पॅशन आहे. आंबेडकरी समाजासाठी बाबासाहेब हे एक पॅशन आहे आणि तुमच्यासारखे लोक जर बाबासाहेबांच्या नादी लागले तर मात्र तुमची खैर नाही. तर मित्रांनो, आजच्या पुरतं इतकंच. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोतच. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा आमचं चॅनल ACT 20 news.